फायनली विपुल गेला आहे त्याच्या फ्रेंड्स लोकांबरोबर. तर मी असा विचार केला, तर मी नेहमी माझ्या मम्मीकडे वगैरे जाते, तो तो बिचारा कुठेच जात नाही. बिचारा कसला तो एक नंबरचा नौटंकी बाज. <laughs> तर तो गेला आता त्याच्या फ्रेंड्स लोकांबरोबर. Let him enjoy his day. शक्यतो त्याला माझ्याशिवाय आवडत नाही आणि मलासुद्धा त्याच्याशिवाय जमत नाही. तर आता मी निघते मम्मीकडे जायला. तर मी फटाफट तयार होते आणि भेटते तुम्हाला डायरेक्ट रेल्वे स्टेशनला. गाईज, फायनली मी घरातून निघाली आहे. मी बॅकसाईडून वाड्यातून निघाली, कारण थेट रेल्वे स्टेशनला आपल्या घरात शॉर्टकट आहे. सो यो तिकीट तर रिमूव्हच नाही केलं. चला तिकीट रिमूव्ह करते, भेटते तुम्हाला. सो गाईज, तुमचं सगळ्यांचं welcome आहे पुन्हा एकदा. तर तुम्ही बघू शकता की मी चालली आहे मम्मीकडे. मगाशीच बोलले तुम्हाला, एवढी गरमी ना गाईज, काय सांगू तुम्हाला, प्रचंड गरम होतं आहे. एकतर आली मी, मला वाटलं ड्रेसमध्ये गरम होईल, पण मी आज पहिल्यांदा बघा हे झुडिओमधनं विपुलने मला शर्ट गिफ्ट केलं होतं. तर ते थोडंसं लूज आहे मला हाताला, पण ठीक आहे, चालतंय. तर मला थोडंसं तसे लूज लूजच कपडे आवडतात, टाईट टाईट नाही आवडत. तर मी चालली मम्मीकडे. आता बघू, मम्मीचा फोन आला होता की तिची तब्येत बरी नाही आहे, शुगर तर नॉर्मल आहे तिची. तर पाणीसुद्धा आलं आहे. सासूबाई आणि सासरे घरी आहेत माझ्या, आणि विपुल तर संध्याकाळी येईल. तर बघू मी तोपर्यंत येईन की नाही, जर आज येईल किंवा उद्या. कपडे वगैरे तर काय घेतले नाही आहेत मी, ही बघू शकता तुम्ही. मी फक्त एक छोटीशी बॅग घेतली आहे माझ्यासोबत. तर त्याच्यामध्ये जास्त काही स्पेशल मी घेतलं नाही आहे. माझे मेडिसिन्स आहेत, त्याच्यात माझं वॉलेट आहे. तर चला भेटूया आपण ट्रेनमध्ये. ट्रेन मिळाली आहे. सो खूप लेट झाली आहे ट्रेन, तर भेटते तुम्हाला काही क्षणामध्ये. ते मला उतरायचं आहे, ते जंक्शन आलेलं आहे. सो आता मी उतरते. गर्दी मी थांबले काय माहिती का गाईस, कारण विरारला गाडी थांबल्यानंतर खूप गर्दी होते. तर मी एक पाच मिनिटात निघेल, म्हणजे थोडीशी गर्दी कमी होईल. श्री स्वामी समर्थ बोलतात. माझ्या मम्मीची थोडी तब्येत बरी नाही आहे. प्लीज माझ्या मम्मासाठी प्रे करा की तिला लवकरात लवकर बरं वाटेल. एवढी काही नाही, पण थोडीशी खराब आहे. थोडी तिची धावपळ झाली, कारण माझ्या दीदीला बाबू झाला, त्याच्यामुळे तिच्याकडे जाऊन वगैरे. तर फायनली मी स्टेशनला पोचली आहे. चालू एवढं गरम होतं ना घरी, काय सांगू तुम्हाला, खूप जास्तच गरमी आहे. तर बघते आता मला कुठची ट्रेन भेटते, पटकन पकडूया ट्रेन आणि जाऊया आपल्या डेस्टिनीकडे.
हां, तरी एक बरं आहे की आज बॅग नाही आणली, आता बॅग लोडेड असते माझ्याकडे, त्यामुळे मला अजून जास्त थकवा येतो. पण आज असं वाटलंच मला की विपुल जे बोलतो ते बरोबर बोलतो. मला मला जास्त बॅग वगैरे कॅरी नाही केलं पाहिजे, जेणेकरून माझ्या नेकला त्रास होईल. चला, एक ट्रेन लागली आहे, भेटते तुम्हाला. तुम्ही बघू शकता की मी वसई स्टेशनला पोचली आहे. पोचल्यानंतर काहीच तुम्हाला सांगते, एवढी भयानक गर्दी होती आज ट्रेनमध्ये, माझा पर अवतार झाला. स्वेट्टी स्वेट्टी झालं मी, खूप स्वेट्टी स्वेट्टी. तर बघू शकता खूप जास्त गरम झालं आहे. आणि आता माझ्या मम्मीचा फोन आलेला, मला माझ्या दीकडे जायचं, मम्मीकडे ना. मला फटाफट मी जाते आणि बघते मला भेटते का. सो भेटते तुम्हाला. तर फायनली मी बस स्टँडवर आलेली आहे. बसनी जायचं एवढंच रिझन आहे काय की तिच्या घरापर्यंत बस जाते आणि कॉटन गँगच्या बाहेर उभी आहे. काही शॉपिंग तर करायची नाही आहे मला. माझी टिकली घामामुळे इथे तिथे रोटेड होती आहे नुसती. तर हेच रिझन आहे की तिच्या दारापर्यंत बस जाते. तर मला वाटतं एक बस ऑलमोस्ट आलेली आहे. तर I don't know ती कुठची आहे, तर स्वामींच्या कृपेने नक्की तिकडचीच असावी. तर होप मलाच वेळ भेटला तर मी स्वामी समर्थांच्या मठात सुद्धा जाणार आहे. तर चला बघूया बस भेटते का आपल्याला. फायनली गाईज मी बसमध्ये बसले आणि मला बससुद्धा भेटली. मी लॉगिंग यासाठी नाही केलं कारण बसमध्ये खूप जास्त क्राऊड होती. तर खूप म्हणजे इयरिंग्स खूप छान दिसतात. तर आता मी चालले आहे, अचानक फोन आला मम्मीचा की तू इथे न येता तिकडे जा. सो मी तिकडे चालली आहे. खूप माझ्या डिनरचं वगैरे नाही, डिनर नाही, लंचचं काय असेल ते मी तिथे जाऊन कळेल मला. सो माझ्या ब्लॉगमध्ये लॉगिंग राहतो पर्यंत. गाईज तुम्ही बघू शकता की मी मी बसमधनं उतरली आहे. सो आता जाते दीदीच्या घरी, फ्रेशअप वगैरे होते आणि भेटते तुम्हाला. बॅकग्राऊंडवरनं कळालंच असेल तुम्हाला, फायनली मी घरी पोचले आहे. दीदीच्या मी फ्रेशअप झाले. बाबू आपल्या क्युटी क्युटी चुटी चुटी झोपलेला आहे. विपुलसुद्धा I think खूप एन्जॉय करतो. अजूनपर्यंत फोन नाही केला. मग अशी तरी मला फोन केलेला एकच गोष्ट विचारायला, पोचलीस का गं तू? मी बोलली नाही रे, मी आता बसमध्ये आहे. सो ढेकरवरनं कळालंच असेल मी सारिकाचे फादर आहे, मदर इन लॉचं आहे ते. सो जिजू is not there, is went to shaving करायला. श्री स्वामी समर्थ आपण कधीच बोलायला विसरत नाही. माझी बहीण माझी जॉब करते आहे आणि मी इकडे बसले आहे. मला खूप गाईज गरमी झाली.
Johnny, Johnny, eating sugar, telling lies.
Open your mouth.
एवढं गरम होतं तुम्हाला सांगू, यावेळेस अजिबात म्हणजे अजिबात पाऊस नाही आहे आणि त्याच्यामध्ये वातावरणाचं तर बोलूच नका. तर चला आता बघा आजच्या व्लॉगमध्ये काय तुम्हाला दिसतं. मे बी मावशीसुद्धा येणार आहे आज बाबूला बघायला, तर दाखवेन तुम्हाला सुद्धा. फायनली माझं लंचसुद्धा झालेलं आहे. सो आता बघू, थोडेसं रेस्ट करते. विपुलचा तर काही फोन नाही आला आहे, एन्जॉय करतो तो माझ्यापैकी.
A few moments later.
Guys, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. तर तुम्ही बघू शकता की मी मस्तपैकी झुल्यावर बसली आहे. बाबू आपल्या स्लिपी स्लिपी करतो आहे. सो बघूया आता मी काहीच वेळात निघणार आहे. माझी मावशी येणार होती पण अजून ती आली नाही आहे. गाईज, मला ना आता माझे वेट लॉस जर्नी पुन्हा एकदा स्टार्ट करायला लागणार आहे. माझी खूप वेट वाढला आहे परत. तर बघा झोप येते मला. तर विपुल बहुतेक सात साडेसात वाजतील त्याला यायला. तर तुम्ही फायनली बघू शकता की मी माझ्या दीदीच्या इकडनं निघाली आहे. सो मी आता चालली आहे मम्मीला बघायला. आता निघाली आहे, तर होपफुली मी आता चालली आहे मम्मीला बघायला. ए सीची सवय लागल्यापासून मला बोलतात ना खूप जास्त म्हणजे जास्तच गरम होत आहे मला. तर मम्मीकडे जाते, मला ॲसिडिटी खूप झाली आहे, बोलते ॲसिडिटी मी. तर बघू मम्मी काय बोलते. तिला ॲक्च्युली माहिती नाही, मी तिला नाहीच म्हटली होती मी येणार आहे. कसं आहे गाईज की माझं जेव्हापासून लग्न झालं आहे ना तेव्हापासून मी बोलतात ना विपुलशिवाय मी राहिलीच नाही आहे कुठे. मी कधी कधी राहते होपफुली, बट आता नाही जमत मला सुद्धा, कारण मलाही वाटतं की मी माझ्या घरीच असावं. तर बोलतात ना लग्नानंतर पोरी माहेरी कमी चाललेल्या चांगल्या असतात. तर मी आता चालते मम्मीकडे, बघते तिची हेल्थ वगैरे, कारण ही साडेआठची गाडी आहे माझी. तर साडेआठच्या गाडीनंतर साडेआठच्या गाडीला मी निघेन, तोपर्यंत विपुल येईल आणि तुम्हाला स्टेशनला घ्यायला सुद्धा येईल. तर चला भेटूया मम्मीकडे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता की मी मम्मीच्या घरी पोचली आहे. तर ही बघा मम्मी इथे बसली आहे. तिला वर्टिगोचा इश्यू तिला वर्टिगोचा इश्यू झालेला आहे. सो वर्टिगोमुळे चक्करही येतेच. तर वर्टिगोचा इश्यू सॉल्व्ह आउट होण्यासाठी आपल्याला गोळ्या खाव्या लागतील किंवा आराम करावा लागेल. आणि ही बघा आजी चहाचा कप घेऊन अख्खा चहाचा चहा पिऊन घेतलाय. तिला ॲसिडिटी होत नाही, टच वूड. तर चला मी तुम्हाला भेटते घरी जाताना. हे गाईस, तर तुम्ही बघू शकता की मी ॲक्च्युली हॉस्पिटलमध्ये आली आहे. अचानक मला यावं लागलं हॉस्पिटलमध्ये, कारण मम्मीची तब्येत खराब झाली आहे. सो आता तिला इंजेक्शन देणार आहे. डॉक्टर बोलतात की नेक इश्यू आहे सर्वायकलचा. सो बघू आता डॉक्टर काय बोलतात, आता सांगतेच मी तुम्हाला परत. हे गाईस, फायनली मी ट्रेनमध्ये बसली आहे. आता बॅक टू होम घरी चालले मी. तर तुम्ही बघू शकता ट्रेनचा पाव पाव सुद्धा वाजलेला आहे. सो ट्रेन माझी नाही, दुसरी ट्रेन सुटणार आहे. तर आता मी काहीच वेळात म्हणजे उशीर होईल मला, विपुल येणार आहे मला घ्यायला, तर घरी जाऊन आपण व्लॉग एंड करूया. सो होप तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडेलच. सो हे गाईज, तर आता तुम्ही बघत आहात की मी घरीसुद्धा पोचली कधीच.
आणि खेळाडू म्हणून तो उत्तम आहे, तो कॉमेडी पण करतो, तो सगळ्या एक प्रेक्षक म्हणून जर मी विचार केला तर मला त्याला फिनालेमध्ये बघायला आवडेल, त्याच्यामुळे मी त्याचं तिकीट कन्फर्म करते.
तर डिनर सुद्धा झालेलं आहे, खूप दमली आहे मी. तर गाईज, मी एक गिफ्ट मागवलं होतं, फास्ट ट्रॅकचं आहे ते, मी विपुलसाठी मागवलं होतं, हे बघू शकता तुम्ही.
आणि मी कॅन्सल केलंय अरबाजचं तिकीट, कारण अरबाज बऱ्याच वेळेला असं बोललाय की त्याचा गेम हा इंडिव्हिज्युअल आहे, पण तो मला कधी दिसला नाही. मला असं नेहमी वाटतं की तो निक्कीसाठी आणि त्याचं सगळं जे काही आहे ते खेळ सुद्धा निक्कीसाठीच आहे, त्याच्यामुळे मी त्याचं तिकीट कॅन्सल.
तर ह्याची मी आता अनबॉक्सिंग करते. तर
पाहुणे आलेले आहेत आणि पाहुणे नवा कोरा सिनेमा घेऊन आलेले आहेत आणि बाकी गेम होईल मला माहित नाही.
तर हे बघा, हे आहे विपुलसाठी गिफ्ट जे मी मागवलं होतं.
एक गोष्ट मात्र प्रेक्षकांनी कन्फर्म केली आहे की नवरा माझा संसारचा घोडा सुपर डुपर हिट झालेला आहे.
बघ किती सुंदर आहे, सुद्धा आवडलं आहे जे मी त्याला गिफ्ट दिलं आहे.
बिग बॉस तर्फे, कलर्स मराठीतर्फे मी खूप साऱ्या शुभेच्छा देणार आहे.
तर आणि तुम्ही सुद्धा तुमचं प्रेम असंच द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा गाईज, सबस्क्राईब करा, हे किती वेळा सांगायचं, आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
प्लीज मी इकडे येण्याची विनंती करतो. पाहुणे अशोक मामा, मला असं विचारायचं की इथे आल्यानंतर मला सरप्राईज मिळालं यांच्याकडून, पण तुम्ही एक सरप्राईज आता आम्हाला देणार आहात, ते काय?
चला भेटूया उद्याच्या काही चांगल्या व्लॉगमध्ये. Till that
Naveen project येईल आता.
till that good night, sweet dreams आणि टेक केअर.